जोड सुटला या मैदानातला देवरुखकरांचा घरचा साज. अतिशय सुंदर अशी गाडी पाहायला सज्ज झाली. उजवीला लक्ष आणि डावीला शंकर आणि मागे पूर्ण अतिशय सुंदर अशी लढत चालू लक्ष आणि शंकर मध्ये आणि छोट्याच सुंदर असा ड्रायव्हिंग.
कमी लागले 24.
21-90.
सुंदर असा साज पडतो. उजवीला टार्झन आणि डावीला बावऱ्या आणि मागे प्रशांत एक नंबर करणारा कोण एक नंबरचा मारकरी. उजवीला टार्झन आणि डावीला बावऱ्या.
22-38.
सुंदर असा फेरा सुटला. याच डोळा पाहायला मिळतो. आता उजवीला टार्झन आणि डावीला बावऱ्या आणि त्याच्या आणि पुन्हा सुंदर असा फेरा पाहायला सज्ज. टार्झन आणि बावऱ्या, सिद्धू गोपाळ पाडगावकर.
22-16.
मैदानातला अरुण सोस्टेवाडी शाहूवाडी कोल्हापूरकरांचा साज पळतोय. परवाच्या मैदानात गुणासाठी पात्र ठरला. आज काय होतं? उजवीला शंकर आहे आणि डावीला सुंदर आणि कुमार कांबळे परटवलीकर. पहिला टर्न पूर्ण आणि सुंदर असा परतीच्या प्रवासाला लागला.
आतला म्हातारा असून बिचारा पळतोय बघ.
लय जोरात पळतो आतला.
काय होणार काही क्षणात पाहायला मिळणार आहे. अतिशय सुंदर असा जोर पळतो शंकर आणि सुंदरची गाडी. 27 सेकंदाचा फेरा पडतोय.
27-6.
सुटला 8 पडतोय या मैदानातला. एक सारखा दिसणारा सुंदर असा खिलार जातीचा जोर सुद्धा सुगोंडावरती केला. परतान झाला आणि पुन्हा परतीच्या प्रवासाला, परंतु थोडा वेळ परतानाच गेला आणि वेळेचं बंधन असल्यामुळं अतिशय सुंदर सेकंद आणि 97 पॉईंट इतकं टायमिंग नोंदवलं.
25-97.
या मैदानातला 4 पडतो. अतिशय सुंदर असा फेरा पाहायला सजलेला आणि छोट्या ड्रायव्हर
हान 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 हान.
स्पीड बघ, स्पीड बघ, स्पीड बघ बाई.
अतिशय सुंदर असा गती घेतली आणि पुन्हा एकदा सुंदर असा साज पाहायला सज्ज. उजवीला शंकर आणि डावीला सुंदर.
ए हे बघ ओंकार, ओंकार
आता
23-91.
फक्त लय भारी लागला असा लागला पाहिजे.
शाहूवाडीकरांची 23 सेकंद आणि 91 इतकं वेळ नोंदवला. सुटला 5 सुटला या मैदानातला तळगावकरांचा सुंदर असा फेरा पाहण्यासाठी सज्ज. उजवीला सोन्या आणि डावीला लक्ष.
तसाच गेला सुटला नवलाई प्रसन्न प्रदीप गुराव गावकारकरांचा सुंदर असा सास पळतोय. तुच्छ चुगोंडावरती केला उजवीच्या आणि त्याच्यासोबत डावीला गावठी पळतो. कशी गती आहे, शिस्त कशी आहे, सुंदर असं पहिलं परतन आणि सुंदर असा टर्न आणि माग जॅकी पडला, नाव त्याच छोट्या डायव्हर.
28-22.
सुंदर असा फेरा पळतोय. उजवीला नाजूक आहे, डावीला पळवण आणि माग सिद्धू गोपाळ पाडगावकर आहे. झाला पहिला टर्न, गतीपत्र कमी झाले, वेळ गेला आणि पुन्हा गाडी पळण्यासाठी सज्ज झाली. अतिशय सुंदर.
26-72.
13 पळतो अतिशय सुंदर असा उजवीला लारा पळतो आणि त्यावर शिवानी खेळ ड्रायव्हरचं कौशल्य, गावचा परटवलीकरांचा पावसकर बंधूंचा घरचा सुंदर असा पहिला टर्न, जो जीता वही सिकंदर असा बैलगाडीचं क्षेत्र आणि नागाडीची स्पर्धा अतिशय सुंदर असा खेळ पळतोय. लढत येतोय लालासाठी.
25-90.
14 सुटला, 14 पळतो अतिशय सुंदर. खडी कोळवणकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर असा पहिला टर्न, परंतु तिथे उशीर झाला, बैल थांबला, वेळ गेला, वेळ गेला की खेळ होतोय, लक्षात घ्या. पुन्हा गती लागली.
30-16.
एक नंबरचा मानकरी ठरला असा हनम्या मैदानात आला. गुन्ह्यारी हनम्याची गाडी पळायला सज्ज झाली. सुंदर अशी गाडी पळते. पहिला टर्न पूर्ण आणि दुसरा शुभम कांबळेने तिथेच टाप टाकण्याचा प्रयत्न. अतिशय सुंदर गुन्ह्या आणि हनम्याची गाडी, शुभम कांबळेचं ड्रायव्हिंग. 31-84.
31-84.
उजवीला सुटला. सुंदर असा फेरा पडतो. यामध्ये वल्लभ महाडिक वेरवलीकरांची गाडी पडते. उजवीला रायफल आहे आणि त्याच्यासोबत अतिशय सुंदर असा साज आहे.
सिद्धू गोपाळचं सुंदर असा परतार आणि परतीच्या प्रवासाला गो गो करतो एक नंबरचा मानकरी. अतिशय सुंदर असा सिद्धूचा कस पडला.
26-37.
मैदानातला 16 पळतो, अतिशय सुंदर असा सुटला 16. लढत चालू झाली. सुंदर असा सास पळतो आणि प्रशांत ड्रायव्हरचा कौशल्य पणाला. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होनी चाहिए. स्वप्न बघितलं परतवलीमध्ये 5 फुटी डालीचा एक नंबर करण्याचं आणि असंख्य बैलगाडी वाला लढत घेत आहे. परत आता गाडी पळाली गणपती कृपा कोंडेकरांची 16 नंबरची 28 सेकंदानी 81 पॉईंट. काय होतं सुटला या मैदानातला राजू बंगले कुडाळकरांचा सुंदर असा फेरा सुटला आणि अनेक ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग चालू झाला.
फिरणार.
अतिशय सुंदर, परंतु परतानावरती गाडीनं वेळ घेतला आणि गाडी बाहेर गेली. सुटला या मैदानातला सुंदर असा चळवली एक्सप्रेस म्हणून ज्या बैलाची ओळख असा सास पोहतो उजवीला पक्षाळी सुरव्याची गाडी आहे. प्रशांत सुंदर असा पहिला टर्न आणि परतीच्या प्रवासाला अतिशय सुंदर असा जोड पाहायला सज्ज झाला. परतवलीकरांच्या मैदानात काय होत अतिशय सुंदर
22-15.
सुंदर असा फेरा सुटला. लढत चालू परतवलीकरांचं मैदान आणि स्वतःचा घरचा साज मैदानात पोहोचतोय. डावीला सोन्या अतिशय सुंदर असा आणि गाडी परतीच्या प्रवासाला लागली. तिथं सुवर्णावरती केला आणि दुसऱ्याला काढून गेल्याचा सोन्याचा प्रयत्न अतिशय सुंदर.
हा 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 हा.
20
22-87.
या मैदानातला 23 सुटला. राकेश बरफ कुडाळकरांची गाडी पडण्यासाठी अतिशय सुंदर अशी गाडी, परंतु पुन्हा गाडी फिरवली आणि पुन्हा गाडी परतून पहिला काढला, दुसरा भाग सुद्धा अतिशय सुंदर असा परतोय. 24-47. सुंदर असा फेरा सुटला. लढत सर्व बाबाशेठ गांधी वरवलीकरांचा घरचा सास पळतोय. डावीला बादला आणि उजवीला सुंदर असा परतार आणि दोन्ही परतीचा प्रवास केला. पहिला भाग सुंदर असा काढला आणि दुसऱ्या भागाला लढा सर्व लक्ष आणि बादल.
22-16.
ज्ञानेश्वर प्रसन्न पावसकरांची गाडी पळते. सर्जा राजाची सुंदर अशी गाडी पळते. लढत सर्व पहिला माग झाला, दुसऱ्या मागाला सुंदर असा साज पाहायला सज्ज झाला. एका जोत्या दोन बैला आणि ड्रायव्हरचा देखील कोण कोण ठरतोय गुलालासाठी पात्र.
स्वतः जाकी आणि दमला आता.
25 26.
आणि 16 पॉईंट.
27-16.
अतिशय सुंदर असा जोड सुटतोय.
मेला शुभम पडत नाही बैलाच्या.
अर्णव गजी सोसते शाहूवाडीकरांची गाडी पळते.
अरे हा ही हे पळ.
अतिशय सुंदर असा बादलचा साज आहे आणि
ए बादल
सकाळपासून बऱ्याच गाड्यांवरती विराजमान झाला. आता सुद्धा सुंदर असा जोड पळतोय. शाहूवाडीकरांची गाडी बादल आणि शुभम.
26-18.
ज्या बैलानं सबंध महाराष्ट्राला वेध लावला आणि छकड्याला जाईल तिथे एक नंबरचा मानकरी व्हायचा असा मिलिंद केळकर कुजरे कुडाळकरांचा घरचा आणि राजाची गाडी सुंदर असा पहिला टर्न पूर्ण आणि परतीच्या प्रवासाला लागला
बाहेरचा कुठला, बाहेरचा कुठला आहे? ह्याच्या बैल चांगलं कामा ताबड नाही पडला.
आणि प्रशांत ड्रायव्हरनं कमाल केली.
22-78.
सुटला बावी सुटला या मैदानातला कुरसुमकरांचा सुंदर असा फेरा पडतो.
सागर सुट्टीला आले. अरे अरे या जाय.
उजवीच्यानं तिखट ताप टाकला होता, परंतु डावीच्यानं
सागर जिगर
दुसऱ्या कशी लढत आहे अरे
आता
लढत अरे सिद्धू गोपाळ पाडगावचा सुटला.
23-10.
हा हा
सुंदर असा परटवलीकरांचा घरचा साज. आर्यन पेंटकरकर परटवलीकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर असा साज पडण्यासाठी सज्ज शुभम परटवलीकर सुंदर असा गाडी चालकाचं काम करतोय. ठरतोय का गुलालासाठी पात्र? अतिशय सुंदर
29.
29 सेकंदांनी 63 पॉइंट 25 पळतो या मैदानातला आई जुगाई प्रसन्न वेळकरांची गाडी. असा गोंडावरती केला तिथं पहिला माग झाला, दुसऱ्या मागाला पहिला टर्न पूर्ण आणि सुंदर अशी गाडी परतीच्या प्रवासाला पडण्यासाठी सज्ज. प्रशांत ड्रायव्हरचा कौशल्य फळाला. हार आणि जीत आहे, काही पण करू शकतो कारण 23 सेकंद 88 सुंदर असा साज सुटला.
23.
प्रदीप गुरव गावकर देवदेकरांचा करता साज पडतो. डावीला वजीरा आणि उजवीला रामा आणि छोट्या ड्रायव्हर अशी पळत गेली होती, परंतु होती असं नव्हतं झालं. अतिशय सुंदर.
क्रमांक पाठून नाव 26 सुटला. 26 क्रमांकाचे 26 क्रमांक गांगेश्वर क्रीडा मित्र मंडळ परतवली आयोजित भव्य आणि दिव्य असा चिखल नांगरीचा सुंदर असा सोहळा आणि या मैदानातला 26 पळतोय. भैरी भवानी प्रसन्न दाभोळकरांची गाडी पळतोय. अतिशय सुंदर प्रशांत ड्रायव्हर परसू.
2988.
ती सुटला. उजवीला संग्राम आहे आणि माग सिद्धू गोपाळ. लढा चालू आहे.
संग्राम संग्राम
आणि गाडी सुंदर अशी वेग धरणारी परतीच्या प्रवासाला लागली. जो जीता वही सिकंदर, खेला मगर प्यार से हम भी किसी.
2459.
कमजीसकर यांच्या स्मरणार्थ प्रसाद कमजीसकर यांच्याकडून दिले जाते. 31 क्रमांक, 31 क्रमांकाची गाडी पळते. या मैदानातला 31 नंबरचा फेरा रवनाथ प्रसन्न कोळवरकडीकरांची गाडी पळण्यासाठी सज्ज. अतिशय सुंदर असा पहिला टर्न आणि तेरचं ड्रायव्हिंग करू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. जाता जाता केला इशारा, काय होणार काही क्षणाच अवधी.
2594.
साई रवंत याचा परटवलीकरांचा सुंदर असा फेरा पळण्यासाठी सज्ज झाला. सुंदर असा फेरा सुटला. शुभम कांबळेचा सुंदर असा कौशल्य, पहिला टर्न काढला आणि दुसऱ्या भागासाठी अतिशय सुंदर अशी गाडी, परंतु बराच वेळ. चलती का नाम गाडी, कभी खुशी कभी गम असं झालं. इथं वेग पाहिजे, गती असेल तरच प्रगती आहे. चला पुढचे बैलगाडी मालक या कृपाय. सुटला. आई महालक्ष्मी प्रसन्न होणार राजापूरकरांचा रावण आणि राजाचा सास पळतोय. अतिशय सुंदर असा आणि सिद्धू गोपाळ पारगावकरांचं ड्रायव्हिंग तिथंच थाप टाकली. पहिला श्वास काढला, दुसऱ्या मागाला सज्ज केली. अतिशय सुंदर असा परतीच्या प्रवासाला लागला रावण आणि राणाची गाडी.
2769.
सुटला. या मैदानातला शेवटचा फेरा घाटीगडातला बोरकर बंधू वैभववाडकरांची गाडी पळण्यासाठी सज्ज. अतिशय सुंदर असं अनिकेत ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग चालू आहे. लढत, परंतु इतक्या स्लो येऊन गाडी गुलालासाठी पात्र नाही. गती पाहिजे, गती पाहिजे तरच या ठिकाणी गुलाल आहे. सुंदर असं मैदान आज या ठिकाणी गांगेश्वर क्रीडा मित्र समूह परतवलीकरांनी आयोजित केलं आणि संपन्न केलं. असं दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान या मैदानामध्ये.